बेलाचे पान वाहतो शिवलिंगाला, नमन करतो महादेवाला, प्रार्थना करतो शिवाला, सुखी ठेव तुमच्या परिवाराला. श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि आपल्या ब्लॉगची सुरुवातही प्रसन्न सकाळ आणि मंदिरातच झालेली आहे. तर पहिले मी सूर्याला अर्घ देऊन सुरुवात केली, त्याच्यानंतर मंदिरात गेले, प्रवेश केला. तर आज पहिला सोमवार असल्यामुळे मंदिरात खूप गर्दी होती, त्याच्यामुळं मंदिर भाविकांनी भरून गेले होते. तर श्रावण हा शिवपूजनासाठी अतिशय महत्त्वाचा, पवित्र आणि शुभ मानला जातो. तर श्रावणी सोमवारी केल्या जाणाऱ्या शिवपूजनात जलाभिषेक, रुद्राभिषेकही विशेष महत्त्व आहे. काहींना शिवपूजन शक्य नसल्यास भक्तिभावाने केवळ एक बेलाचे पान शिवाला वाहिल्यास पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होते असे सांगितले जाते. तर सोमवारी शक्यतो पांढरे वस्त्र परिधान करावे, उपवास करावा. ज्यांना शक्य असल्यास ते उपवास करतात. दान देणे ह्या दिवशी या अशा स्वरूपाचे आचार केले जातात. तर आज पहिला सोमवार होता, त्याच्यामुळे आज पहिली शिवामूठ ही तांदूळाची होती. त्याच्यानंतर देवळात पूजा करून मी घरी आले. घरीसुद्धा मी पूजेची तयारी केली होती. तर पूजेच्या तयारीमध्ये फुले, भस्म, दूध, दही, तुपाचा दिवा हे सगळं होते. तर त्याच्यानंतर मी आधी सुरुवातीला पाटावर एक स्वच्छ वस्त्र अंथरून घेतले, थोडेसे तांदूळ त्याच्यावरती ठेवले आणि देव्हाऱ्यामधले छोटीशी माझ्याकडे एक शिवपिंड आहे, ती मी तामणात घेतली आणि त्याच्यावर अभिषेक करण्यापूर्वी तुपाचा दिवा लावून घेतला आणि आधी दुधाचा अभिषेक केला, नंतर मग दह्याचा अभिषेक केला आणि त्याच्यानंतर पाण्याचा अभिषेक केला. अभिषेक करताना आपण ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करावा. एकशे आठ वेळा, शक्य असल्यास एकशे आठ वेळा करायचा. त्याच्यानंतर पाण्याने अभिषेक केला, तो अभिषेक करतानाही एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय म्हणायचे. मी हे सगळं पूर्ण पूजा केली. त्याच्यानंतर शिवलिंगाला पाण्याने पण अभिषेक केला.
आता हा श्रावणी सोमवारातील पहिला सोमवार तर विशेष असतो. आपली भोळ्या शंकराची पूजाव्रत केल्याने भोले बाबा प्रसन्न होऊन आपली मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. तर काही जण या श्रावणी सोमवारपासून सोळा सोमवारच्या व्रताला देखील सुरुवात करतात. तर आज मी व्हिडिओमार्फतच तुम्हाला श्रावणी सोमवारच्या शुभेच्छा देते. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यानंतर मी पिंड वस्त्रावर ठेवून दिली. त्याच्यानंतर मी एक धोत्राचं फळ जे की गंगाजलमध्ये हळद करून त्याला लेपन देऊन वाहिलं. बेलाचं पान एक पांढरं फूल वाहिलं. एक बेलाचं पान वाहिल्यानेही आपल्याला पूर्ण पूजेचं फळ मिळतं अशी मान्यता आहे. त्याच्यानंतर मी पिंडीला भस्म लावून घेतला आणि आपल्या पहिल्या सोमवारची शिवामूठ तांदूळ होती ते तांदूळसुद्धा वाहून घेतले. आणि त्याच्यानंतर दिवा लावून धूप लावून ही माझी शिवपूजा पूर्ण झाली. तर शिवपूजा केल्यामुळे घरात खूप प्रसन्न वातावरण होते, मनही खूप प्रसन्न राहते. अशा रीतीने माझी देवपूजा आणि शिवपूजा ही पूर्ण झाली. त्याच्यानंतर संध्याकाळच्या स्वयंपाकाला लवकरच सुरुवात केली मी, कारण उपवास असल्यामुळे आणि खूप सारे पदार्थ करायचे असतात उपवास सोडायला. तर आमच्याकडे भरपूर असे पदार्थ करतात, तुमच्याकडे करतात का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आधी मी उपवास सोडायच्या स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी भात धुवून ठेवला. त्याच्यानंतर मेथीची भाजी टाकली. मेथीची भाजी, वरण, भात, तसेच आळूची वडी, कारलं आणि एखादा गोड पदार्थ असा नैवेद्य असतो आमच्याकडे. तुमच्याकडे सोमवारी उपवास सोडायला काय करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे मी आळूची वडीही लावून दिली. आधी उकडून घेतली, नंतर ती फ्राय केली. तर त्याच्यानंतर ह्या असं पूर्ण स्वयंपाक रेडी झाला माझा. आणि हे दिसतंय तुम्हाला आळूची वडी उकडून घेतली आधी आणि नंतर फ्राय केली. त्याच्यानंतर गोड पदार्थ म्हणून मी खिरीची शेवयांची खीर केली. शेवयांची खीर, अळूवडी, चपाती डाळ भात आणि कारलं. कारलं हे भाजी करा किंवा फ्राय करा, कसंही तुम्हाला वाटेल तसं. तर मी फ्राय करूनच घेतले आणि मेथीची भाजी आणि देवांचं ताट भरून मी देवाला नैवेद्य दाखवला. आणि नैवेद्य सोडतानाही आपण कोणाशी बोलायचं नसतं, मुक्यानेच हा उपवास सोडायचा असतो. तुमच्याकडे असा उपवास सोडतात का ते नक्की सांगा. आणि अशा रीतीने दो देवांना नैवेद्याचं ताट दिलं. कसा वाटला व्हिडिओ? लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.